माझ्या प्रभागामध्ये मी भरपूर कामं केलेली आहेत. कोट्यवधीची रस्ते केलेले आहेत, कोट्यवधीची ड्रेनेज लाईन चालू आहे अजून सध्या आता माझ्या प्रभागामध्ये. प्रत्येक समस्यावर आपण तोंड देऊन सगळे प्रश्न सोडवलेले आहेत प्रभागामध्ये. कुठल्या ह्याच्याने माझं नाव डावललं गेलं मला माहीत नाही आहे. मला सपोर्ट देणारे देऊ लागलेत. मी आता अपक्ष म्हणून माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर, त्या प त्या चिन्हावर मी आता अपक्ष लढत आहे. माझ्यामार्फत मी पूर्ण प्रयत्न करते की नागरिकांनी जेही कुठलेही आजार असू द्या ते औषध म्हणजे त्यांना मेडिसिनशिवाय त्यांनी त्यांचं एक हे होऊ नये, वंचित राहू नये म्हणून मी स्वतः प्रयत्न करते. बापूंच्या मार्फत मुख्यमंत्री विशेष निधी, जिल्हा नियोजन समिती सदस्य मी होते, म्हणून मी भरपूर काही ठिकाणून पाठपुरावा करून का प्रभागामध्ये कामं करून घेण्याची मी प्रयत्न केले. ते जे बचत गटाच्या महिला आहेत त्यांना मी जे त्यांना मदत लागेल ते मी त्यांना पुरवलेलं आहे. आपण गार्डन वगैरे, चिल्ड्रन पार्क लहान मुलांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा ते करून द्यायचं आपण आश्वासन देतो. हद्दवाढची स्थिती मी जेव्हा निवडून आले त्यावेळा त्यावेळेस तर खूपच कंडिशन बेकार होती हद्दवाढ मी माझ्या प्रभागाची. तर आता मी भरपूर सुधारणा करून घेतलेली आहे माझ्या हद्द माझ्या भागामध्ये. मी माझ्या जनतेला एकच आवाहन करते की मी जे काम केलेले आहे त्याची मला पोचपावती म्हणून तुम्ही मला मतदान करावं. मी अपक्ष म्हणून थांबलेली आहे, तर माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर. एअर कंडिशनर समोरचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि अजून एकदा तुमची सेवा करण्याची मला संधी द्यावी, हीच मी नागरिकांना आवाहन करत आहे.
नमस्कार, IN SOLAPUR NEWS चॅनलच्या महानगरपालिकेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सोलापूर शहरातील विविध प्रश्न असेल, रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज असेल, या विविध विषयावरती आज या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत खुली चर्चा या व्यासपीठावरती मेनकाताई राठोड या उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आज आपण जर पाहिलं, मेनकाताई राठोड यांनी गेली पाच वर्ष सोलापूर महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून त्यांनी कार्यकाल केलेला आहे. त्यांच्या कामाची पद्धत असेल, कामाच्या माध्यमातून प्रभागातील विकास कामं असतील, प्रभागातील जनतेला न्याय मिळवून देण्यात असेल, याशिवाय अनेक विविध विकास कामं असतील, प्रभागात रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या सोडवण्यासाठी त्यांनी गेल्या पाच वर्षात प्रयत्न केलेले आहेत. आणि यापुढे देखील ते आता सोलापूर महानगरपालिकेच्या या दोन हजार सव्वीसच्या निवडणूक रिंगणात आहेत. अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणूक लढवत आहेत आणि विविध प्रश्न घेऊन जनतेसमोर सामोरं जातात. ताई, आपण या व्यासपीठावर आले त्याबद्दल आपलं धन्यवाद मनापासून. काय सांगाल आपण, मागील पाच वर्षामध्ये आपण महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे, एकंदरीत या कामाचा अनुभव सोलापूरतील शहरातील आता तुमच्या प्रभागातील जनतेसमोर काय अनुभव घेऊन जाता आणि काय जनतेला सांगाल, तुमच्या कामाचे जे कामं केली ते जनतेला काय सांगाल तुम्ही?
नाही, आता मी सांगत आहे की मी नगरसेविका झाल्यापासून माझ्या प्रभागामध्ये मी भरपूर कामं केलेली आहेत. कोट्यवधीची रस्ते केलेले आहेत, कोट्यवधीची ड्रेनेज लाईन चालू आहे अजून सध्या आता माझ्या प्रभागामध्ये. आदरणीय सुभाषबापू देशमुख यांच्या माध्यमातून, आमदार साहेब यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री विशेष निधीमधून आणि नगरोत्थानमधून ह्या, आणि मी स्वतः जिल्हा नियोजन समिती सदस्य होते त्यावेळेस पण मी भरपूर काही कामे वरून घेतलेली आहे. आणि ड्रेनेज, रस्ते, जे बी माझ्या प्रभागामध्ये लाईट पोल नवीन बसवलेली आहे आणि भरपूर समस्या, घनकचरा, प्रत्येक समस्यावर आपण तोंड देऊन सगळे प्रश्न सोडवलेले आहेत प्रभागामध्ये.
तुमचा जो भाग मागच्या प्रभाग क्रमांक तेवीस, तो पाठीमागच्या वेळेस तोच प्रभाग होता, आताही तोच प्रभाग आहे.
हो.
क एकोणीसशे ब्याण्णवला महापालिकेची हद्दवाढ झाली. आपण जर पाहिलं सर्व संपूर्ण हद्दवाढ भाग आपला, तर या हद्दवाढ भागामध्ये काम करत असताना काय अडचणी आल्या मागील पाच वर्षांना?
हो. हो ना.
आता पाच वर्षानंतर ते त्या भागाची काय स्थिती आहे?
मागील पाच वर्षामध्ये मी जेव्हा नगरसेवक झाले त्यावेळेस माझ्या प्रभागामध्ये भरपूर ड्रेनेजचे कामं असेच पेंडिंग होते आणि एकोणीसशे ब्याण्णवला हद्दवाढ भाग झाला आपल्या सोलापूरमध्ये आमचा, तर त्या त्यावेळेस पर्यंत आत्तापर्यंत माझे नागरिक सगळे ड्रेनेज मुक्त नव्हते झालेले. जेव्हा मी नगरसेविका झाले त्यावेळेस मी सगळीकडून भांडून निधी आणून माझ्या प्रभागामध्ये मी ड्रेनेज लाईन पूर्ण करण्या करण्याचं काम केलेलं आहे आणि रस्ते पण झालेले आहेत पूर्ण माझ्या भागामध्ये. काही थोडे राहिले असेल, मी सगळेच झाले म्हणत नाही आहे, काही एक दहा टक्के राहिले असेल असे माझ्या प्रभागामध्ये कामं. तर ह्यावेळेस मी माझी मी भरला होता मी पक्षाचाच फॉर्म, भारतीय जनता पार्टीचाच फॉर्म भरला होता. तर आशा होती, पण आता तुम्हाला माहितीच आहे राजकीय घडामोडी काय आहे ते, त्याच्यावर आपल्याला बोलायचं हे नाही आहे, पण राजकीय घडामोडी आपल्याला माहीत असल्यामुळं ह्याच्यावरून समजून घ्यावं की
तर तुम्ही आता हे विद्यमान नगरसेवका म्हणून होता पक्षाचे, तुम्ही एक चांगलं काम महापालिकेत केलेलं आहे, प्रभागातील विकास कामं असतील, मग पक्षानं आपल्याला डावलण्याचं नेमकं कारण काय, कशामुळे डावललं?
हो. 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 मला पक्षांनी नाही डावललं. काही रा नवीन राजकीय तुम्हाला आता आताच मी बोलले ते विषय की आपल्या सोलापूर सिटी म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये काय राजकीय प्रभाव कुठल्या स्थितीनं चालू आहे सगळ्यांनाच माहीत आहे. तर त्या ह्याच्यामध्ये होतं माझं नाव, पण कशा कुठल्या ह्याच्याने माझं नाव डावललं गेलं मला माहीत नाही आहे. मला सपोर्ट देणारे देऊ लागलेत. मी आता अपक्ष म्हणून माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर, त्या प त्या चिन्हावर मी आता अपक्ष लढत आहे आणि प्रभागात मला प्रोत्साहन आहे नागरिकांची की ताई तुम्ही कामं केलेले आहेत, कामाची आम्ही पोचपावती म्हणून आम्ही तुम्हाला परत एकदा निवडून देऊ असं मला प्रभागातील नागरिक म्हणतात.
पाणी पुरवठ्याचा अतिशय महत्त्वाचा विषय. आज हद्दवाढ भागामध्ये सात दिवसाआड पाणी मिळतं.
हो.
नागरिकांना या अशा महत्त्वाच्या प्रश्नाकडे एक सामोरं जावं लागतं पाणी पुरवठ्यासारखे.
हो हो.
काय सांगाल याच्याबाबत तुम्ही?
आता सध्या आठशे एकोणपन्नास कोटी रुपये आपल्या सोलापूर महापालिकेला आलेले आहेत. कारण मी सत्तेत होते त्यावेळेसच हे पैसे आलेले आहेत. आम्ही सर्व सर्वे करून प्रभागात सर्वे करून दिलेले आहे. तर ह्याच्या पुढं म्हणजे रेग्युलर पाणी कंटिन्यू येणार असं मी सर्व नागरिकांना आवाहन करून मी त्यांचं तरी आता आधी सात दिवस आड होतं, आता पाच दिवसाआड झालेलं आहे पाणी. अजून पुढं रेग्युलर म्हणजे रोज पाणी येईल असं मी सर्वांना म्हणजे हे करते.
तुमच्या प्रभागामध्ये आरोग्याचे प्रश्न असतील, आरोग्याच्या महापालिकेचे आरोग्याचे हॉस्पिटल असतील महापालिकेचे, ते शिक्षण व्यवस्थेचे प्रश्न काय विद्यार्थ्यांचा असेल, आता सध्याची स्थिती काय आहे आपल्या प्रभागामध्ये? आरोग्य व्यवस्थेची स्थिती वगैरे काय आहे सांगा.
आरोग्य व्यवस्थेची जिथं जिथं महापालिकेचे आरोग्य केंद्र आहेत तिथं आपण व्हिजिट देतो.
महापालिकेचे दवाखाना.
नागरिकांना सगळी सुखसोयी भेटावं ही आम्ही प्रयत्न करते. मी माझ्यामार्फत मी पूर्ण प्रयत्न करते की नागरिकांनी जेही कुठलेही आजार असू द्या ते औषध म्हणजे त्यांना मेडिसिनशिवाय त्यांनी त्यांचं एक हे होऊ नये, वंचित राहू नये म्हणून मी स्वतः प्रयत्न करते, जाते प्रत्येक ठिकाणी जाते आणि ड त्याचे डॉक्टर असतात त्यांना बोलते की माझ्या नागरिकांना कुठल्याही आजाराची औषध गोळ्याशिवाय त्यांनी वंचित राहू नये हे मी दक्षता घेते. आणि माझ्या प्रभागामध्ये सगळं ना सगळ्या नागरिकांना मी ठिकठिकाणी आरोग्य के आरोग्य शिबिरं घेतलेले आहेत, रक्तदान शिबिरं घेतलेली आहेत. आणि सध्याच्या माझ्या नागरिकांना म्हणजे डास वगैरे हे होऊन कुठलाही त्रास होऊ नये म्हणून आता सध्या आतापर्यंत फवारणी चालू आहे प्रभागामध्ये माझ्या.
तुम्ही महापालिकेत काम करत होता यापूर्वी, सभागृहात काही विषय असतील, सभागृहात आलेले विषय, सोलापूर म्हणजे तुमच्या प्रभागात काम करण्याचे विषय विविध विषय असतात, त्याला जो निधी मिळणारा असतो सभागृहात तुम्हाला मग भांडवली निधी असेल, हां, तो जो निधी मिळतो तो पुरेसा असतो का तुम्हाला काम करण्यास?
हो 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 भांडवली
विशेषतः दर भाग आहे, मग तुम्ही ते कशी निधी इतर निधीची तरतूद कशा पद्धतीने करता, काय करता त्याबद्दल?
नाही ना, भांडवली निधी एवढी नव्हती की बाबा एक दोन रस्ते केले की त्याच्यामध्येच आमची भांडवली निधी जात होती. तर पालिकेचं परिस्थिती बघितलं तर तुम्हाला पण माहितीच आहे, बोलायचं काय हे नाही. आपण आदरणीय सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा नियोजन समितीमध्ये सदस्य होते त्या त्याच्या ह्याच्याकडून आपण भरपूर कामं घेतलेली आहेत. म्हणजे पाठपुरावा करून भरपूर कामं करून घेतलेली आहेत. परत मुख्यमंत्री विशेष निधीमधून पण आपण कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं म्हणजे सगळीकडं भांडून करून प्रयत्न करून आपण कामं करून घेतलेले आहेत प्रभागामध्ये. भांडवली म्हणजे माझी निधी काय एवढी नाही आहे की कधी तीस तीस लाखाच्या वर कधी गेले नाही, चाळीसपर्यंत तर कधी गेलीच नाही आहे. एवढंच हे एक दोन रस्ते तेवढंच. पण मी वरून जे निधी आपले जे आहेत सुभाषबापूंच्या मार्फत मुख्यमंत्री विशेष निधी, जिल्हा नियोजन समिती सदस्य मी होते म्हणून मी भरपूर काही ठिकाणून पाठपुरावा करून का प्रभागामध्ये कामं करून घेण्याची मी प्रयत्न केले आहे.
आता मग तुम्ही आता दोन हजार सव्वीसची निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या प्रभागातील जनतेसमोर काय मुद्दे मांडतात, काय सांगताय?
हो, महत्त्वाचे म्हणल्यावर आता माझ्या प्रभागामध्ये आतापर्यंत काही ठिकाणी ड्रेनेज लाईन झालेले नव्हते, काही ठिकाणी रस्ते पण झालेले नव्हते, तर भरपूर पाण्याची पाईपलाईन झालेली नव्हती, तर काही काही ठिकाणी मी केलेले आहेत. ड्रेनेज लाईनचं तर आता सध्याला सोरेगावला चालू आहे, प्रतापनगरला चालू आहे, परत सोरेगावला mini S T P pump तिथं एक तिथं मंजूर करून घेतलेला आहे सोल सोरेगावमध्ये. आणि विविध ठिकाणी माझे कामं चालू आहेत आणि माझं काम बोलतं आहे. नागरिक म्हणतात तुम्ही काम केला मॅडम एवढं, तर व म्हणजे तुम्ही निश म्हणजे व्यवस्थित हे करून राहा की म्हणजे तुमचं काय अडचण नाही आहे, आम्हाला तुम्हाला मत देण्याचं काही अडचण नाही आहे, तुम्ही काम केलेले आहेत, आम्ही कामाला बघून हे करतो, मतदान करतो, असं म्हणतात नागरिक.
त्याच्यामध्ये अजून एक आपण विषय जर पाहिला, जर रोजगार निर्मितीचा विषय आहे, तुमच्या प्रभागातल्या गोरगरीब महिला असेल त्यांना एक लघु उद्योग, विविध उद्योगाच्या माध्यमातून त्यांना एक रोजगार मिळवून देणे, आपल्या महापालिकेचे बचत गट आहेत त्या त्याच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात त्यांना आपण रोजगार निर्मिती करू शकतो.
हो,
त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात किंवा काय केलं त्याचं काय सांगाल?
ते जे बचत गटाच्या महिला आहेत त्यांना मी जे त्यांना मदत लागेल ते मी त्यांना पुरवलेलं आहे. मग बचत गट महिला म्हणा किंवा दुसरं कुठलं उद्योग म्हणा त्यांचं, परत कुठलीही अडीअडचण असू द्या, अहोरात्री मी त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी जेही मला काम सांगेल ते मी पूर्ण केलेले आहे. आणि अजून पण ह्याच्या पुढं मी तेच आता बचत गट प्रमाण त्या आपल्या लेडीज त्यांचं आणि बाकीचे जे बी गोरगरीब आहेत त्यांचं मी काम पूर्ण करण्याचं मी अजून सा आश्वासन देते.
साधारणतः मागील पाच वर्षामध्ये तुम्ही किती कोटीचा निधी तुमच्या प्रभागात आणला असेल अंदाजे काय सांगाल, आणि कोणकोणती कामं तुम्ही एक ठळक कामं केलेली आहेत ते काय सांगाल तुमच्या प्रभागातील नागरिकांना?
म्हणजे मी कोट्यवधीची कामे आता मी मोजू शकत नाही एवढे कोट्यवधीची मी कामे घेतलेली केलेली आहे प्रभागामध्ये. तर ह्याच्या पुढंही मी असेच कामं करत राहीन असं मी नागरिकांना आवाहन करते की नागरिकांना माहीतच आहे माझ्या कामाचं ले म्हणजे एक धडाका कसा असतो की मी भांडून कामं करून घेतलेली आहे, म्हणजे भांडून निधी आणून कामं करून घेतलेली आहे माझ्या प्रभागामध्ये, की माझ्या नागरिकांना की मा त्या कामाशी म्हणजे कुठल्याही कामाची त्यांनी वंचित राहू नये हे मी प्रयत्न केले.
उद्यानाचा देखील विषय आहे, प्रभागात तुमच्या काही उद्यान वगैरे असतील ते सुधारण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात तुम्ही?
हो, ते सुधारण्यासाठी आता जे जे म्हणजे ओपन स्पेस आहे ते आपल्या महापालिकेला हँडवर्क केलेलं नाही आहे, ते करून घ्यायला सांगितले आणि याच्यापुढं अजून काही केलेले आहेत आणि याच्यापुढे जे करायचे आहेत ते असं जिथं जिथं केलेलं नाही सोसायट्यांचं हँडवर्क जे महापालिकेला करावं लागते ते करून घ्या, आपण पुढचं करून देऊ. आपण गार्डन वगैरे, चिल्ड्रन पार्क लहान मुलांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा हे करून द्यायचं आपण आश्वासन देत आहे.
जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झाली हद्दवाढ होऊन, आत्ताची सद्यस्थिती पाहिली हद्दवाढ भागाची, काय सांगाल किती सुधारणा झाल्यात आणि तीस वर्षापूर्वीचा कार्यकाल बघितला ना आत्ताची स्थिती जर बघितली, कारण हद्दवाढ म्हणल्यानंतर खूप काम करावं लागतं, ड्रेनेज व्यवस्था नसते, उघड्या गटारे असतात तिथं, रस्त्याची दुरावस्था असते.
हो हो, खूप. हो, नसते. हो. हो.
मग हे काम करत असताना तुम्हाला काय अडचणी येतात किंवा सद्यस्थितीबद्दल काय सांगाल हद्दवाढच्या?
हद्दवाढची स्थिती मी जेव्हा निवडून आले त्यावेळा त्यावेळेस तर खूपच कंडिशन बेकार होती हद्दवाढ मी माझ्या प्रभागाची. तर आता मी भरपूर सुधारणा करून घेतलेली आहे माझ्या हद्द माझ्या भागामध्ये. ड्र आता तुम्ही जसं म्हणता ड्रेनेज हे ते म्हणजे रस्ते हे सगळे मी सुधारणा करून घेतलेले आहे. भरपूर कामं झालेले आहेत आपले, त्याच्यामुळे थोडं थोडं स्मार्ट सिटीकडे हद्दवाढ भाग पण आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे.
मग आता तुम्ही जनतेला काय सांगाल या निमित्तानं? तुम्ही आता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहात, तुम्ही जनतेला काय आव्हान कराल या निमित्तानं?
जनतेला एवढंच आवाहन करत आहे की मी जे आधी काम केलेलं आहे त्याचं हे करून आणि मी अजूनही तुम्हाला जे आता केले ह्याच्याही डबल पटीने अजून मी काम करून देईन, हे मी जनतेपुढं आव्हान घेऊन जात आहे.
ताई, या आपण नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे प्रभागामध्ये, हे काम करत असताना अजून सामाजिक उपक्रम काय काय आपण घेतलेले आहेत जनतेसाठी?
सामाजिक उपक्रम जे श्रीराम मंदिरचं आपलं म जे हे झालं पाचशे वर्षापूर्वीचे झालेलं होतं ते आता आपलं म्हणजे न नरेंद्रभाई मोदी यांच्यामार्फत आपल्याला सगळ्यांना त्यांचं रामकलश जे हे होतं ते मी माझ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात घेतले.
राम मंदिर राम मंदिर
आणि जो एक धा धागा रामासाठी म्हणून जे वि विणकाम चालू होतं तिथं जाऊन आम्ही स्वतः, माझे मिस्टर व मी, आम्ही स्वतः जाऊन तिथं एक धामा धागा रामासाठी तोही विणून आलो. आणि जा प्रभागामध्ये मंदिर जेवढेही आहेत ते मंदिरांना टँकरद्वारे पाणी आणून स्वच्छता करून घेण्याचं घेतलेलं आहे सगळीकडे. आणि राम जे रामाचं आपण जन्मदिन पण उत्साहाने साजरा क करत.
आरोग्य शिबिर बी आयोजित केले होते का याच्यापूर्वी?
हो हो, आरोग्य शिबिर चालूच असतात.
हां.
आता हे चार म्हणजे चार वर्ष झाले आपलं तर कार्यकाळ संपलेलं होतं, त्यावेळेस पण मी आरोग्य शिबिर माझ्या प्रभागात होतेच, आत्तापर्यंत होतेच माझ्या प्रभागामध्ये आरोग्य शिबिर. जनतेच्या आरोग्यासाठी मी काळजी घेत होते, आतापर्यंत चालू आहे.
आता जनतेला तुम्ही आता तीन दिवसानंतर मतदान आहे, पंधरा तारखेला सोळा तारखेला निकाल आहे. काय आव्हान कराल जनतेला? कारण माग मागील वेळेस तुम्ही एक पक्षाचं चिन्ह घेऊन उभा होता, पण यावेळेस अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहे, तर काय तुम्ही आव्हान कराल?
हो हो हो. मी माझ्या जनतेला एकच आवाहन करते की मी जे काम केलेले आहे त्याची मला पोचपावती म्हणून तुम्ही मला मतदान करावं. मी अपक्ष म्हणून थांबलेली आहे, तर माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर.
चिन्ह सांग.
एअर कंडिशनर समोरचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि अजून एकदा तुमची सेवा करण्याची मला संधी द्यावी, हीच मी नागरिकांना आवाहन करत आहे.